कोकणातील बातम्यांचा विश्वसनीय स्रोत म्हणजे Kokan varta. आपलं कोकण, आपली बात.
देवगड तालुक्यातील रापण संघांच्या वतीने दिनांक 4 नोव्हेंबर रोजी माननीय श्री पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांना मत्स्य दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात निवेदन आम्ही दिलेलं होतं. तसेच त्यांनी या कुणकेश्वर येथे भक्तनिवास येथे बैठक पण घेतलेली होती. तरी येत्या या अधिवेशनात त्यांनी हा विषय शासनापर्यंत पोचवावा व इथल्या बिगर यांत्रिकी रापण संघांना लवकरात लवकर मत्स्य दुष्काळ जाहीर करून आर्थिक मदत मिळण्यासाठी आज आम्ही एक बैठक घेतलेली. जर या अधिवेशनात शासनाकडून कुठलाही पाठपुरावा झाला नाही तर आम्ही पुढे एक मार्ग अवलंबणार आहोत, ज्यामध्ये आंदोलन असेल किंवा येणाऱ्या ज्या निवडणुका असतील त्यामध्ये आम्ही कुठलाही पारंपरिक मच्छीमार कुठलाही सहभाग घेणार नाही आहोत. यापूर्वी आम्ही माननीय श्री नितेशजी राणेसाहेबांची भेट घेतलेली, परंतु त्यांनी त्याप्रमाणे इथे या ठिकाणी बैठक लावून आम्हाला आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या अधिवेशनात हा आम्ही मुद्दा म्हणजे प्रशासनापर्यंत पोचवून शासनापर्यंत त्याचा निर्णय करण्यात येईल व अधिवेशनानंतर यावरती तोडगा काढला जाईल असं सांगण्यात आलं आहे त्या बैठकीत.